आंबेगाव तालुक्यातील श्री वेताळबुवा महाराज देवस्थान मंदिर कलशारोहण सोहळ्याच्या निमित्तानं आणि बैलगाडा यात्रेनिमित्त कलशारोहण मिरवणूक आणि वारकरी पुरुष आणि महिला दिंडीचं आयोजन म्हाळुंगे पडवळ हुतात्मा बाबू गेनू सईद नगरी या गावात करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा परिषद कळंब रांजणी गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सौ तुलसीताई भोर आणि आंबेगाव तालुक्याच्या पंचायत समिती माजी सभापती सौ उषाताई रमेश शेठ कानडे, त्याचबरोबर पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ सीमाताई रमेश शेठ खिलारी यांनी सदर यात्रा कलश मिरवणुकीमध्ये डोक्यावर कलश घेत सहभाग घेतला आणि भक्त महिलांबरोबर फुगडीचा आस्वाद घेतला व श्री वेताळबुवा महाराज यात्रेकरूंना आणि भक्तांना शुभेच्छा दिल्या. तसेच हुतात्मा बाबू गेनू सईद म्हाळुंगे पडवळच्या भव्य सभागृहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ श्रीफळ फोडून करण्यात आला. यावेळेस उद्योजक सचिन शेठ भोर, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक रमेश शेठ कानडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रमेश शेठ खिलारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र सरचिटणीस अजय आवटे, कळंब माजी उपसरपंच दत्ता वरपे, गंगाराम भालेराव, त्याचबरोबर डॉक्टर सचिन भालेराव, विद्यमान उपसरपंच कमलेश वरपे, कळंब सोसायटीचे चेअरमॅन शिवाजी भालेराव, माजी चेअरमॅन शांताराम भालेराव, विठ्ठल खंडू भालेराव, श्री दिनकरआप्पा भालेराव, सोसायटी संचालक संजय भालेराव, दिलीप नागरी पतसंस्थेचे संचालक सुनील भालेराव, त्याचबरोबर दूध डेअरीचे व्हाईस चेअरमॅन राजेंद्र गोविंद भालेराव, संदीप गंगाराम भालेराव, विलास रभाजी भालेराव, विश्वास दत्तात्रय भालेराव, बबन भालेराव, रामदास भीमाजी भालेराव, सुशील अशोक कहडणे, त्याचबरोबर डॉक्टर सुहास कहडणे, रवींद्र भालेराव, निलेश कानडे, संदीप कानडे, शशिकांत शेठ कानडे, दिलीप शेठ वराडी, नांदूरचे उपसरपंच शेखर चिखले, वैभव भोर, सतीश चासकर, जिल्हा परिषद कळंब रांजणी गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्याचबरोबर सदस्य यावेळेस उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा
विजय असो! विजय असो! आज नवीन वर्षाच्या औचित्याने आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव तालुका, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कळंब रांजणी जिल्हा परिषद गट व कळंब पंचायत समिती गण या इलेक्शनच्या औचित्याने या ठिकाणी पूर्वनियोजित असा गाव भेट दौरा आपल्या पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय तुलसीताई भोर, माजी जिल्हा परिषद आदर्श सदस्य पुरस्कार विजेत्या, त्याचप्रमाणे आंबेगाव तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती सौ उषाताई कानडे या दोन उमेदवारांचा या ठिकाणी गाव भेट दौरा या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. खरं तर हे दोन्ही उमेदवार म्हणजे गेल्या पंचवार्षिकच्या काळात अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी ज्यांची उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद गटातील एक महिला उमेदवार म्हणून ज्यांनी चांगलं चोख कामगिरी बजावली असे हे आपले कर्तृत्ववान उमेदवार आणि या उमेदवारांचा या ठिकाणी आपण आपल्या पक्षाच्या वतीने गाव भेट दौरा, म्हाळुंगे पडवळ गाव भेट दौरा आजपासून पुढील 5 दिवस प्रत्येक वाडी वस्तीवर करणार आहोत. त्या दौऱ्याचा या ठिकाणी नारळ वाढवून आपण आज गावठाणामध्ये प्रचार फेरी काढून शुभारंभ करत आहोत. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित झाला त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. त्याचप्रमाणे तुम्हा सर्व गावा इतर सदस्यांचं, इतर आजूबाजूच्या गावातील मतदारसंघातील जे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालं त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो व आभार मानतो की या गावातील या शुभारंभाच्या दौऱ्याप्रसंगी आपण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात. यानंतर माननीय उषाताई कानडे यांना मी विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करावे.
डॉक्टर, काय सांगाल, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नारळ फुटलेला आहे प्रचाराचा, जिल्हा परिषद पंचायत समिती प्रचाराला सुरुवात झाली आहे, काय सांगाल?
खरं तर आज थोर स्वातंत्र्य सैनिक हुतात्मा बाबू गेनू यांच्या जन्मभूमीमध्ये तसेच आपल्या आंबेगाव तालुक्याचे प्रथम आमदार थोर स्वातंत्र्य सैनिक अण्णासाहेब आवटे यांच्या जन्मभूमीमध्ये आपण या ठिकाणी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या कळंब राजनी जिल्हा परिषद गटाच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्ताने आज मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, कळंब पंचायत समिती गणातील सर्व ग्रामस्थ आणि सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करायचा आहे का ह्याच गटामध्ये आणि ह्याच गणामध्ये यापूर्वी सौ तुलसीताई सचिनभाऊ भोर, त्याचप्रमाणे सौ उषाताई रमेश शेठ कानडे या दोन्ही महिलांनी चांगल्या प्रकारचं काम मागील 5 वर्षामध्ये मागच्या पंचवार्षिकमध्ये केलेलं आहे, ते आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. यासाठी आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचं निश्चित त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन लाभलेलं आहे. मागील निवडणुकीमध्ये या दोन्ही महिला उमेदवार मोठ्या संख्येने आपल्या सर्व मतदारांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये उभ्या राहिल्या होत्या आणि चांगल्या मताने निवडून आल्या होत्या. दरम्यानच्या मधल्या 5 काळामध्ये त्यांनी संपूर्ण पंचायत समिती गण असेल, जिल्हा परिषद गट असेल, दोघींनी मोठ्या प्रमाणे या ठिकाणी लोकांना सहभागी करून चांगल्या प्रकारचे विकास कामं केलेली आहेत आणि ह्याच विकास कामांची पावती म्हणून त्याचप्रमाणे नामदार वळसे पाटील साहेबांचा आशीर्वाद म्हणून निश्चित ह्याही वेळेस मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहता दोन्ही महिला चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील याची मला खात्री आहे.
आज प्रचाराला सुरुवात झाली आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी सुरू झाली आहे. तुम्ही स्टार प्रचारक असणार आहात, प्रचार प्रमुख असणार आहात.
खऱ्या अर्थाने आज जी पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक घोषित झालेली आहे आणि साहेबांनी पुनश्च एकदा मागील पंचवार्षिकमध्ये काम केलेल्या दोन्ही महिला भगिनींना परत संधी दिलेली आहे. याचाच अर्थ की या दोन्ही महिला भगिनींचं काम गेल्या 5 वर्षात चढता राहिल्यामुळे आणि जनसामान्यामध्ये त्यांची चांगली प्रतिक्रिया, प्रतिमा आणि प्रतिक्रिया असल्यामुळे त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस यांनी परत उमेदवारी दिलेली आहे. उषाताई कानडे यांनी त्यांच्या सभापती पदाच्या कालखंडात खूप विकास कामं करण्याचा आणि गावोगावी पोहोचण्याचा प्रयत्न केला, त्याचा निश्चित आज त्यांना फायदा झालेला आहे. आणि तुलसीताई भोर यांनी पण जिल्हा परिषदच्या माध्यमातून वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, गावोगावामध्ये काही विकास कामं असतील, या संदर्भामध्ये नामदार साहेबांच्या माध्यमातून पाठपुरावा करून त्यांनी बऱ्याच योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, ज्याचा त्यांना या इलेक्शनमध्ये नक्कीच फायदा होईल आणि या दोन्ही महिला भगिनी चांगल्या मताने निवडून येतील. कारण यावेळेस ते नामदार साहेबांबरोबर दादांची ताकद त्यांच्या मागे आहे आणि बाबू गेनूंच्या आपण पदस्पर्शाने पुणेत झालेल्या माळुंगे गावातून प्रचाराचा शुभारंभ केल्यामुळं विजय निश्चित आहे, हे मी आज या तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, म्हाळुंगे पडवळ, आंबेगाव.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.